भंडारा जिल्ह्यातील दारू आणि जुगार व्यवसायावर पोलिसांनी धडक कारवाई केली असता बारा आरोपींच्या ताब्यातून तब्बल तीन लाख त्र्याहत्तर हजार नऊशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैधधंदे समूळ नष्ट करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे त्याच अनुषंगाने पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक सोळा जानेवारी रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सात वाजता दरम्यान पोलीस स्टेशन स्तरावर जुगार आणि दारू अड्ड्यांवर विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता बारा आरोपींच्या ताब्यातून दारू दारू गाडण्याचे साहित्य आणि जुगार खेडण्याचे साहित्य असा एकूण किंमत तीन लाख त्र्याहत्तर हजार नऊशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर साकोली भंडारा आणि करडी या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे